सायबर गुन्ह्यांच्या संदर्भात देखील आपल्याकडे एक महत्त्वाचं सगळ्या चर्चा येतात. आता खूप चांगल्या पद्धतीनं आपण सायबर गुन्ह्यांमध्ये महासायबर अशा पद्धतीनं आपलं एक नेटवर्क तयार केलेलं आहे. हे जे आपलं हेडक्वार्टर आहे महासायबर, हे देशातलं सगळ्यात आधुनिक हेडक्वार्टर आहे. आता जवळपास 4-5 राज्यांनी आपल्याला विनंती केली, आपण त्याला कॉर्पोरेशनमध्ये परिवर्तित केलं आहे, कारण आपण एवढी कॅपेबिलिटी उभी केली तर त्याचा फायदाही झाला पाहिजे. आता 3, 4, 5 राज्यांनी आपल्याकडे येऊन ते पाहून गेले, त्यातले 3 राज्य तर नक्कीच आपल्याला त्यांच्याकडे तसं महासायबर उभं करण्याचं काम देत आहेत आणि 2 देश हे आता आपल्याला ते काम देत आहेत महासायबरला, की तशा प्रकारचं सायबर हेडक्वार्टर आपण त्यांच्याकडेही जाऊन उभं करावं. त्यातलं आज रात्री 8:30 वाजता एका देशासोबत कदाचित आमचा अंतिम करार होईल. आणि या माध्यमातून आता आपल्याकडे केपेबिलिटी आहे. आपण पूर्वी ज्या गोष्टींकरता केंद्र सरकारकडे पाहायचो त्या सगळे आता आपण त्या ठिकाणी केपेबिलिटी वापरू शकतो. गोल्डन आवरमध्ये लोकांचे जाणारे पैसे आपण थांबवू शकतो. मोठ्या प्रमाणात आपल्याकडे हे फेक कॉल सेंटर्स असतील, मोठ्या प्रमाणात सायबर फ्रॉड्स असतील, डिजिटल अरेस्ट असेल, या सगळ्या गुन्ह्यांमध्ये आपण लोकांना वाचवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की अनेक मुली ज्या सेक्स्टॉर्शनच्या बळी पडल्या होत्या आणि आत्महत्येच्या विचारात होत्या, अशांना वाचवण्याचं काम या आपल्या सायबर युनिटच्या माध्यमातून झालं आहे. 100 पेक्षा जास्त लोक असे आहेत की आपल्या सगळ्या जे काही सोशल मीडिया चालतो, या सोशल मीडियामध्ये असं लक्षात आलं की आत्महत्या करण्याची त्यांनी काही म्हणजे संकल्पना बोलून दाखवली आहे किंवा निराशा दिसते आहे, त्यांना स्वतः हुडकून आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांना आत्महत्येपासून परावृत्त करण्याचं काम हे आपल्या महासायबरच्या माध्यमातून आपण केलेलं आहे आणि आज आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात त्याची व्यवस्था आहे.